आगामी दिनों में अमरावती पदवीधर मतदार संघ चुनाव 2023 होना निश्चित हुआ है, जिसके लिए वकील संगठना की ओर से एडवोकेट धनंजय मोहन राव तोटे इन्होंने अपनी उम्मीदवारी जाहिर करते अपना नामांकन पत्र भरा है। दिनांक 13 जनवरी को एक पत्रकार परिषद में ये जानकारी देते विगत 12 वर्षों में डॉक्टर रंजीत पाटिल द्वारा किसी विषय पर अपनी भूमिका अदखल पात्र रखने पर क्षोभ भी व्यक्त किया गया। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
नाही. कंत्राटी शिक्षकाचं, कंत्राटी कर्मचाऱ्यांचं धोरण असेल, आम्ही वकील सदस्य आमचे विधी अधिकारी म्हणून काम करतात. रोजगार हमी योजनेवर कंत्राटी कर्मचाऱ्यांची नेमणूक केली जाते, टेक्निकल ग्रॅज्युएट्स त्या ठिकाणी काम करतात, परंतु त्यांना स्थायित्व का दिलं जात नाही? कारण 10-10, 20-20 वर्ष हे लोक कंत्राटी पद्धतीने काम करतात आणि 20-20 वर्षानंतर एखादा मगरूर अधिकारी येतो आणि त्यांना सेवेतून बाहेर काढून देतो. तो उमेदीचं वय घालवून बसलेला असतो, पुन्हा नव्याने कधी उभारी घेणार? म्हणून आमची सातत्यानं रणजित पाटील साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना मागणी होती 2014 पासून की कंत्राटी कर्मचाऱ्यांना तुम्ही त्यांची निवृत्ती वयाच्या पर्यंत कामावर ठेवा. जर ते चुकीचं काम करत असतील, चुकीच्या गैरव्यवहारात अडकले असतील तर चौकशी प्रक्रियेनुसार तुम्ही बाजूला करा, परंतु 1 वर्षानंतर, 2 वर्षानंतर, 10 वर्षानंतर त्यांच्या आयुष्याशी खेळू नका. हे प्रकार कुठेतरी बंद झाले पाहिजे. म्हणून या सभागृहाच्या माध्यमातून प्रयत्न करणं हे माझे मी कर्तव्य समजतो आणि याकरताच वकील संघाने माझ्यावर विश्वास टाकला. सोबतच कृषी क्षेत्राच्या प्रश्नाबद्दल आपल्या सगळ्यांना माहित आहे, कोणताही आमदार कृषीच्या प्रश्नांबद्दल सभागृहात कधीही जोरकसपणे भूमिका मांडत नाही. जे कृषी विभागाने योजना दिलेल्या आहेत त्या आम्ही जशा तशा मान्य करतो, पण त्या योजना कागदावर आणि त्यांच्या चेंबरमध्ये बसून तयार केल्या जातात. आमचं म्हणणं आहे की बांधावर घेऊन तुम्ही योजना तयार करा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला पाहिजे. आणि ही चर्चा सभागृहामध्ये सुद्धा झाली पाहिजे. कोण्यातरी 4 अधिकाऱ्यांनी एखादी योजना बनवावी आणि ती आमच्यावर लादून द्यावी, असे प्रकार प्रशासनामध्ये सर्रास घडत आहे. याला कुठेतरी आळा घालणं हा एक आमचा या माध्यमातून प्रयत्न राहणार आहे. कृषी प्रक्रिया उद्योगाची आपल्याला गरज आहे. एकंदर आपला कृषी प्रधान देश आहे, परंतु 100% जे कृषी उत्पादन होते त्याच्या 3% कृषी उत्पन्नावर फक्त प्रक्रिया केली जाते. ज्यामुळे आपण ज्याचं आलूचं एक उदाहरण घेऊ, 10 रुपये ते 20 रुपये किलो बाजारात आलू मिळतो आपल्याला, आणि ते चिप्स केल्यानंतर ग्रॅमने त्याचे पैसे वाढतात, म्हणजे त्याची किंमत 40 पटीनं वाढते. म्हणून सर्वच कृषी मालावर प्रक्रिया जास्तीत जास्त झाली पाहिजे हे सभागृहामध्ये आम्हाला शासनाला पटवून द्यायचं आहे. म्हणून या उमेदवारीचा आमचा आग्रह आहे. या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्याची संधी वकील त्यांनी मला दिली, त्यासाठी त्यांनी लायक समजलं म्हणून मी समस्त वकील संघाच्या सदस्यांचा, सन्माननीय आमचे माजी अध्यक्ष महेंद्र तायडे साहेबांनी यासाठी पुढाकार घेतला. सर्वच मान्यवर वकिलांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझ्यावर टाकलेला विश्वास हा सार्थ व्हावा यासाठी सर्व मतदार बंधूंना मी नम्र निवेदन करतो की त्यांनी मला प्रथम पसंतीच्या क्रमांकाने निवडून द्यावं, जेणेकरून मी सभागृहामध्ये तुमची बाजू मांडू शकू. आणि आदरणीय बी टी देशमुख साहेबांनी जो परंपरा, जो इतिहास या ठिकाणी घडवून ठेवलेला आहे, त्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करीन, एवढंच या ठिकाणी नमूद करतो. आणि
नमस्कार,
दोन्ही बस एक फोन करून आलो.
मी ॲडव्होकेट महेंद्र तायडे, अमरावती जिल्हा वकील संघाचा अध्यक्ष. आज या माध्यमातून आपल्याला सर्वांना एक निवेदन करायचं आहे की अमरावती जिल्हा वकील संघाचे माजी सचिव तथा माजी एक्झिक्युटिव्ह मेंबर ॲडव्होकेट धनंजय मोहनराव तोटे हे अमरावती विभागातून होणारी पदवीधरची निवडणूक लढवित आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे. अमरावतीच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कोणताही वकील सदस्य पदवीधरच्या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून निवडून गेलेला नाही. हा आमच्या अमरावती जिल्हा वकील संघाच्या बऱ्याचशा वकील बांधवांची इच्छा आहे की यावेळी एक वकील सदस्य आपला विधान परिषदेमध्ये जावा. या हेतूने धनंजय तोटे यांनी आपली उमेदवारी दाखल केलेली आहे आणि ते पूर्ण उत्साहाच्या वातावरणात आनंदाने आणि संपूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढवतील आणि अमरावती, अकोला, बुलढाणा येथील सर्व वकील सदस्य त्यांच्यासोबत आहे. धन्यवाद.
वकील साहब आप हैं, आप खड़े हैं, बोलिए आपका शुभ नाम।
मी ॲडव्होकेट धनंजय तोटे, अमरावती जिल्हा वकील संघ आणि समस्त वकील बांधव आणि भगिनींच्या आग्रहाखातर, त्यांच्या विनंतीमुळे आणि त्यांनी मला या करता लायक समजल्यामुळे अमरावती पदवीधर मतदारसंघाची निवडणूक यावेळी लढवत आहे. अमरावती पदवीधर मतदारसंघाच्या माध्यमातून विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहामध्ये वकील सदस्य असतील, वकील तसंही सामाजिक अभियंता म्हणून ओळखले जातात. समाजातील विविध समस्या या सभागृहाच्या माध्यमातून शासनासमोर मांडण्याची भूमिका बजावण्याकरिता या मतदारसंघातून आपणा सर्व मतदार राजांना मतं मागित आहे. आपण सर्वांनी मला सहकार्य करावं आणि मला सभागृहात पाठवण्याची संधी पाठवून तुमची भूमिका मांडण्याची संधी द्यावी एवढी विनंती करतो आणि आपले दोन शब्द संपवतो.